अत्यंत स्वादिष्ट, पांढरे शुभ्र, कमी तेलकट, तीन ते चार वर्ष जरीही vapours ठेवले तरी या वेफर्सचा रंग बदलत नाही किंवा चवसुद्धा बदलत नाही. तर आज आपण असे स्वादिष्ट vapours कसे बनवायचे, बटाटा कोणता घ्यायचा ते पाहणार आहोत. हे पहा, एकदम कुरकुरीत, बिलकुल तिखट हे आपले vapours बनले नाहीत. यामध्ये मसाला टाकूनसुद्धा तुम्ही मसाले vapours बनवू शकता. या पद्धतीने थोडेसे गोल पांढरे शुभ्र असे बटाटे घ्यायचे आहेत. आपण हे बटाटे रात्रभर पाण्यात भिजत ठेवलेले, यावरची माती वगैरे पूर्ण निघून जाते आणि बटाट्याची साल काढताना सुद्धा हे बटाटे एकदम आपल्याला फ्रेश वाटतात. आता हे साल काढून बटाटे आपण पाण्यात भिजत ठेवायचे आहेत रात्रभर. या पद्धतीने सर्व बटाट्याची साल काढायची आहे. vapours बनवताना बटाटे थोडे गोल या पद्धतीने घ्या, म्हणजे वेफर्सचा आकार छान येतो. आता हे सर्व किसलेले बटाटे पाण्यामध्ये बुडतील इतपत पाणी ओतून ठेवायचं आहे. यामध्ये एक तुरटीचा खडा टाकायचा. आता माझ्याकडे vapours करण्यासाठी या पद्धतीची ही किसणी आहे. यामध्ये तुम्ही डिझाईनवाले, साधे, तुम्हाला हवे ते vapours पाडू शकता. आता आपल्याला इथे तुम्हाला जाडी कितपत हवी आहे त्यानुसार ॲडजस्ट करायचे आहे आणि इथे vapours पाडून घ्यायचे आहेत. हे पहा, या पद्धतीने हे vapours आपण पाडून घेतलेले आहेत. आता जरीही तुम्हाला vapours जाड दिसले तरी उन्हामध्ये सुकून एकदम पातळ हे vapours बनतात. या पद्धतीने आपण या किसणीने हे vapours पाडून पाण्यामध्ये असेच ठेवायचे आहेत. सर्व पाण्यामध्ये बुडेल असं मोठं भांडं घ्यायचं आहे आणि त्या भांड्यामध्ये हे vapours आपल्याला करून ठेवायचे आहेत. हे तुम्ही रात्री करून ठेवले तर चालेल किंवा vapours पाडायच्या अगोदर अर्धा तास ही तयारी केली तरीसुद्धा चालते. इथे आपण गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. vapours बनवताना नेहमी जाड आणि मोठं भांडं घ्यायचं, जेणेकरून पाणी उकळलं जाईल आणि वेफर्ससुद्धा मोकळे आपले चांगल्या प्रकारे शिजले जातील. ह्यामध्ये दोन चमचे मीठ आणि एक तुरटीचा खडा टाकायचा आहे. सुरुवातीलाच हा खडा टाकायचा, नंतर तुरटी टाकण्याची गरज नाही. तर आता एका हाताने आपण यामध्ये जे vapours करून ठेवले होते ते यामध्ये टाकायचं आहे आणि ह्या पाण्याला चांगली उकळी काढून घ्यायची आहे. एका उकळीमध्ये हे vapours शिजून तयार होतात.
असं वरती झाकण ठेवल्यामुळे आपल्या गॅसची बचत होते आणि वेफर्ससुद्धा पटकन शिजले जातात. आता हे वेफर्स शिजले गेलेले आहेत. आपण चेक करून पाहूया हे वेफर्स कशा प्रकारे शिजलेत ते. इथे खाली मोठी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये पाणी नितळण्यासाठी अशी गाळणी ठेवलेली आहे. या गाळणीने आपण हे आता वेफर्स पाहूया कसा शिजला आहे. अगदी कट करताना आपल्याला हाताने समजतं हे कच्चं आहे की शिजलं आहे. जवळजवळ इथे हा ऐंशी टक्के आपला वेफर्स शिजला गेलेला आहे. आपण हे पाण्यातून नितळून सुकायला टाकेपर्यंत आपला हा शंभर टक्के वेफर्स शिजून तयार होतो. आज मी ऊन खूप कमी आहे त्यामध्ये त्यामुळे मी हॉलमध्येच हे वेफर्स पांढऱ्या कपड्यावरती सुकायला टाकत आहे. ऊन पडल्यानंतर एक दिवस उन्हामध्ये गॅलरीमध्ये हे वेफर्स सुकवणार आहे. त्यामुळे खमंग हे सुकले जातात आणि आरामात वर्ष दोन वर्ष हे वेफर्स आपले टिकतात. हे फॅनखाली असे सुकवल्यामुळे यामधले पाणी पूर्ण निथळून जाते आणि दोन दिवस मी गॅलरीमध्ये हे वेफर्स सुकवलेले आहेत. या पद्धतीने आपले वेफर्स खाण्यासाठी तयार झालेले आहेत. हे एका पॅकबंद डब्यामध्ये झाकून ठेवायचं. आता आपण हे वेफर्स तळून घेऊया. इथे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल अगदी कडक गरम करायचं आहे. त्यानंतर गॅस मीडियम हीटवरती ठेवून आपण हे वेफर्स तळून घेऊया. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आता यावरती लाल तिखट, मीठ, चाट मसाला टाकायचा.